कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके नेते, ज्यांना आपण दोन वेळा आपल्या लोकसभेतून संसदेमध्ये पाठवलं आणि आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्यांना राज्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली, ते आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय कपिलदादा पाटील साहेब, आमचे सर्वांचे मार्गदर्शक जितेंद्र डाकी साहेब, आदरणीय हेमंतजी म्हात्रे साहेब, सुशीलजी अवसरकर, ज्यांना आपण प्रेमाने भाऊ म्हणतो ते डॉक्टर हेमंत सवरा, या तालुक्याचे अध्यक्ष मंगेशजी पाटील, माझे सहकारी संदीपजी पवार, कृष्णाभाऊ, त्याचबरोबरीने नरेशजी आकरे, खुताडे साहेब, उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, येत्या वीस मेला आपण सगळेच त्या ठिकाणी या भारताच्या सर्वात मोठ्या लोकशाहीच्या उत्सवाला त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत. आणि म्हणून गेले अनेक दिवस एक प्रतीक्षा होती की ही निवडणूक लागते कधी, तारीख डिक्लेअर होते कधी, आणि आपण सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी आतुरतेने या तारखेची वाट बघत होतात आणि परवाच ती तारीख त्या ठिकाणी डिक्लेअर झाली. लगबग सुरू झाली, जशी लगीन घाई असते तशी लगीन घाई खऱ्या अर्थाने सुरू झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटायला लागलं, पुन्हा एकदा मोदीजींच्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जे गेल्या दहा वर्षामध्ये कामं झालेली आहेत ती कामं खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचल्याच्या नंतर पुन्हा एकदा तिसऱ्यांदा त्या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं सरकार या भारतामध्ये प्रस्थापित झालं पाहिजे, अशा प्रकारची सगळ्यांचीच आपली भूमिका त्या ठिकाणी राहिलेली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक कामं त्या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळाली. अगदी रेल्वे असेल, रस्त्यांचा जाळा असेल, महिला सक्षमीकरण असेल, युवकांचं सक्षमीकरण असेल, सर्व सामान्य जनता असेल, गरीब जनता असेल, त्यांच्या घरामध्ये अन्नधान्य त्या ठिकाणी मोफत देण्याची भूमिका असेल, त्याचबरोबरीने टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये देखील भारताचं नाव या जगामध्ये पहिल्या अव्वल स्थानावर असलं पाहिजे हा दृष्टिकोन असेल आणि म्हणून या व्यापक दृष्टिकोनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोदी सरकारच्या माध्यमातून काम झालंय गेल्या दहा वर्षामध्ये. आणि आपल्याला सर्वांनाच त्या ठिकाणी माहिती आहे की आपण एक स्वप्न बघितलेलं आहे, प्रगत भारताचं स्वप्न बघितलं आहे आणि ते स्वप्न साकार करण्याच्या दृष्टिकोनातून ही खऱ्या अर्थाने वाटचाल आहे. परवाच्या दिवशी मोदीजींची एक मुलाखत इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह मध्ये झाली आणि त्यांनी सांगितलं तुमचं दोन हजार एकोणतीसचं लक्ष काय? मोदीजींनी त्या ठिकाणी उत्तर दिलं, मी तुम्ही दोन हजार एकोणतीसचा विचार करताय, मी दोन हजार सत्तेचाळीसचा विचार त्या ठिकाणी करतो, ज्या दिवशी भारताला शंभर वर्ष स्वातंत्र्य होऊन होणार आहेत आणि त्या दिवशी भारत हा प्रगत देश असला पाहिजे, हे माझं खऱ्या अर्थाने स्वप्न आहे. आज आपल्याला आपले सर्वांचे लाडके कपिलजी पाटील साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आपलं दोन टर्म ते त्या ठिकाणी लोकप्रतिनिधित्व करतायत. अनेक कामं, सगळ्यात मोठा भेडसावणारा प्रश्न होता दादा आमच्या या भागाचा, तो म्हणजे भिवंडी वाडा आणि मनोरचा रस्ता. या रस्त्यामुळे उद्योगधंद्यांना त्या ठिकाणी खीळ बसली होती. वाड्यातली लोक जी रोज या रस्त्यावरनं भिवंडी ठाण्यासारख्या ठिकाणी जात होती, त्यांना नोकरीवर असेल, धंद्याच्या निमित्ताने असेल, त्यांना वेळेवर पोहोचता येत नव्हतं आणि त्याच्यामुळे अनेक अडचणींना त्या ठिकाणी सामोरे जावं लागत होतं. पेशंट्सला या वाड्यातून ठाण्याकडे न्यायचं असेल, भिवंडीकडे न्यायचं असेल तर तिथे त्रास होत होता. आपण आपण अनेक वेळा आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी दिला, परंतु या खऱ्या अर्थाने पूर्ण रस्त्याची जी प्रतीक्षा होती ती मागच्या आठवड्यामध्ये आपल्या माध्यमातून आणि पालकमंत्री महोदय महोदयांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेली. आज या ठिकाणी मी निश्चितपणाने आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो, आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की मागच्या दोन निवडणुकीमध्ये वाडा तालुक्याचा पोलिंग नंबर एक पासून पोलिंग नंबर एकशे एकोणीस पर्यंत आपण कायम पुढे राहिलेलो आणि तो रेकॉर्ड खऱ्या अर्थाने आपल्याला त्या ठिकाणी मोडायचा आहे. मागच्या निवडणुकीमध्ये एकशे एकोणीस पोलिंग मध्ये आपली जी काय मताधिक्याची संख्या होती त्या संख्येचा रेकॉर्ड आपल्याला या ठिकाणी ब्रेक करायचा आहे. मगाशी मंगेशजींनी सांगितलं की एक लाख सात हजार साधारणपणे मतदार या मतदारसंघामध्ये आहेत वाडा तालुक्यामध्ये. मला आपल्या कार्यकर्त्यांमधनं एक गोष्टीची निश्चितपणाने अपेक्षा आहे, एकशे एकोणीस पोलिंग आहेत आपल्याकडे आणि एकशे एकोणीस पोलिंगचा आपण जर हिशोब केला, प्रत्येक पोलिंगला पाटील साहेब आपण शंभर मतं जरी पुढे राहिलो, शंभर मतं, तर ती साधारणपणे दहा हजार अकरा हजार नव्वद मतं होतात. त्या बारा हजार मतांचा जर आपण पुढे राहण्याचा संकल्प या ठिकाणी केला तर निश्चितपणाने ती बारा हजारची संख्या आपण त्या ठिकाणी मताधिक्याची गाठू. आणि मी आपल्याला दादा या निमित्ताने सांगतो की मध्यंतरीच्या काळामध्ये आपली चर्चा झाली वाड्यातनं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावर, त्यावेळेस आपली उमेदवारी डिक्लेअर झाली नव्हती, त्याच्यामुळे उमेदवाराला किती मतं पडतील बघा. दोन वेळा खासदार झालेल्या माणसाच्या मनामध्ये काय आहे, पक्षाने तिकीट देव अगर न देव, पण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला किती मतं मिळतील अशा प्रकारची विचारणा त्या ठिकाणी त्यांनी केली. आणि आम्ही त्या ठिकाणी एक साधारणपणे आकडेमोड केली, आराखडा केला. मंगेशजी, साधारणपणे आपल्याला त्या ठिकाणी पस्तीस हजार मतं ही वाडे तालुक्यातून त्यांना देता आली पाहिजेत, अशा प्रकारची भूमिका आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागेल. प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी, तो अगदी तळागाळातला कार्यकर्ता असेल, शेवटचा घटक असेल, त्या घटकापर्यंत आपल्याला कार्यकर्त्यांना पोहोचवावं लागेल आणि त्या पोहोचवलेल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी मतदान जास्तीत जास्त आपल्या पोलिंगवर, आपल्या बूथवर कसं होईल अशा प्रकारची व्यूहरचना आपल्याला करावी लागेल. मागेच एक माझे कोल्हापूरचे मित्र आहेत, त्यांनी एक मला गोष्ट विचारली. त्यांनी मला सांगितलं, कपिल पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये तुमचं मत काय? साधारणपणे सर्वसामान्य माणसाच्या रक्तामध्ये पाच हजार लिटर, पाच लिटर रक्त असते. मी सांगितलं त्यांना की त्या पाच लिटर रक्ताच्या प्रत्येक थेंबामध्ये, प्रत्येक थेंबामध्ये फक्त आणि फक्त कपिल पाटील साहेबांचंच नाव आहे, अशा प्रकारचे कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेले आहेत. आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या समोर या ठिकाणी त्यांना आपल्याला सगळ्यांना विश्वास द्यायचा आहे की दादा आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आम्हाला कल्पना आहे मोदीजींच्या मंत्रिमंडळातली जी नवरत्न आहेत त्या नऊ रत्नांपैकी एक रत्न हा भिवंडी तालुक्यातील भिवंडी मतदारसंघातील आपले आदरणीय खासदार कपिल पाटील साहेब आहेत असं म्हटलं तर अतिशयोक्तीचं होणार नाही. आणि म्हणून त्या नऊ रत्नांपैकी एक रत्न आपल्या या मतदारसंघामध्ये जर असेल तर त्याला ताकद देण्याची, त्याला पाठबळ देण्याची भूमिका आपण सगळ्यांनी त्या, त्या ठिकाणी स्वीकारली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. मला पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना विचारतंय की आपण पस्तीस हजाराचा जो आकडा त्या ठिकाणी निश्चित केलेला आहे तुमच्या माध्यमातून या ठिकाणी मला तुम्हाला विचारणा करायची, आपण पूर्ण करू की नाही करणार? पूर्ण करणार की नाही करणार? भारतीय जनता पार्टीचा कपिल पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
जोरात पाहिजे. प्रमाणे ग्रामपंचायतची लढाई नाही ही, ही लोकसभेची लढाई आहे. या लोकसभेच्या लढाईला आवाजही बुलंद पाहिजे आपला. भारतीय जनता पार्टीचा कपिल पाटील साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लोकचा देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांचा. धन्यवाद. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.